नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत की पाठीतले टक्स कसे घ्यायचे. तर चला आपण बघूया पाठीतले टक्स कसे घ्यायचे. तर आपला हा तयार गळा कितीचा झाला आहे तो बघू. तर हा गळा 3.5चा आहे. तर आपण पाठीतले टक्स 3 वर घेऊया. तर ह्या पद्धतीने टक्स घ्यायचे. इथून आपण 4.5 वर घेऊया. ह्या पद्धतीने असे टक्स घ्यायचे. 3 वरती खून करूया आणि अर्धा इंचावर आपण एक टिप मारून घेऊया. इथे लॉक करून घ्यायचे. आपण डबल टिप मारून घेणार आहोत. ह्या पद्धतीने टक्स आला आहे. आता आपण अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा पण टक्स मारून घेणार आहोत. 3 वरती खून करून घेऊया व अर्धा इंचावरती आपण एक टिप मारून घेऊया. आपले दोन्ही पण टक्स घेऊन झाले आहेत. तर ह्या पद्धतीने आपण टक्स घेतले आहेत. बघा कसे वाटतात हे घेतलेले टक्स. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.